Saoner येथे राष्ट्रीय युवा दिनानिमित्त विदर्भस्तरीय स्केटिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विदर्भातील प्रसिद्ध असोसिएशनच्या सुमारे 200 स्केटर्सनी या स्पर्धेत भाग घेऊन यशस्वी केले. सावनेर, काटोल, नागपूर, रामटेक, वरुड, वर्धा, चंद्रपूर, उमरेड आदी शहरातील स्केटर्सनी यावेळी सहभाग घेतला. आयकॉन स्केटिंग अकादमीचे मुख्य प्रशिक्षक आणि आंतरराष्ट्रीय स्केटर कृणाल रमेश बेले यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. ग्रामीण भागातील छोट्या स्केटर्सना व्यासपीठ उपलब्ध करून दिले होते. या प्रसंगी रोलर स्केटिंग असोसिएशन सावनेरचे अध्यक्ष डॉक्टर रेव्हरंड मार्क साखरेपेकर, व्यापारी असोसिएशनचे उपाध्यक्ष मनोज बसवार, शहर काँग्रेसचे अध्यक्ष पवन जयस्वाल, माजी नगरसेवक व ज्येष्ठ समाजसेवक डोमसाव सावजी, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर ढुंडेले, कार्याध्यक्ष दीपक कटरे, माजी नगरसेवक लक्ष्मीकांत दिवटे, दीपक बसवार, विजय पांडे, शफीक सय्यद, सादिक शेख, माजी शहर उपाध्यक्ष गोपाल घाटे, रितेश पाटील, तालुका क्रीडा संकुल व्यवस्थापक प्राध्यापक योगेश पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन मीनाक्षी बेले यांनी केले. रोलर स्केटिंग कोच असोसिएशनचे अध्यक्ष गजेंद्र बनसोड, सचिव मनीष बैसवार, रुपल टेल, तन्मय पिपळे, प्रतीक लिंगायत, विद्यापाल नाईक, किशोर ढोरे, सुधीर कडू आणि रवींद्र नारनवरे या स्पर्धेचे शिरपूरकरांनी सहभाग घेतला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जोशुआ साखरपेकर, अमन चव्हाण, चिराग मेंढे, सूरज मेटांगले, प्रतीक चिंचखेडे, सुभाष राय आदींनी परिश्रम घेतले. विजेत्या खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. पियुष झुंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.